गण त्याला म्हणतीन सदा करावे गणाचे सुमरण. सदा करावे गणाचे सुमरण, सदा करावे गणाचे सुमरण. सैतान माडा का त्याच्या संगतीन तिने रचले मूळच मंड्यान. सैतान माडा का त्याच्या संगतीन तिने रचले मूळच मंड्यान. मिरू मस्ती जाण देव स्थापविला तिन, मिरू मस्ती जाण, मिरू मस्ती जाण देव स्थापविला तिन, देव स्थापविला तीन, देव स्थापविला तीन. इंद्रचंद्र की आयता रंगन सदा, इंद्रचंद्र की आयता रंगन सदा करा, इंद्रचंद्र की आयता रंगन सदा करावे गणाचे सुमरण. सदा करावे गणाचे सुमरण, सदा करावे गणाचे सुमरण. नऊ खंड कपूर्ती बनवून दाई खंड का काशी घडवून. नऊ खंड कपूर्ती बनवून दाई खंड का काशी घडवून. गण गंधर्व जान देव स्थापविला तिन, गण गंधर्व जान देव स्थापविला तिन, देव स्थापविला तीन, देव स्थापविला तीन. तिने तालाचा आकार बनवून सदा, तिने तालाचा आकार बनवून, तिने तालाचा आकार बनवून सदा करावे गणाचे सुमरण. सदा करावे गणाचे सुमरण, सदा करावे गणाचे सुमरण. घ्यावे शिक्षण गुरु पासून त्याच्या कीर्तीने लावा निशाण. घ्यावे शिक्षण गुरु पासून त्याच्या कीर्तीने लावा शाना. अर्धी शक्ती का केली निर्माण, अर्धी शक्ती का केली निर्माण. तीर्थव्रत करून देह ठेवा बलवान, तीर्थव्रत करून देह ठेवा बलवान, देह ठेवा बलवान, देह ठेवा बलवान. एतिका द्वैतिका मिगा त्यांच्या नारी. कवी पंडिताचे गातो आम्ही गुणगान, कवी पंडिताचे गातो आम्ही गुणगान, सदा करावे गणाचे सुमरण. सदा करावे गणाचे सुमरण, सदा करावे गणाचे सुमरण.
हा? माणूस वाटत नाही ना.
वा रे वा. मी कोण? कृष्ण भगवान. गवळणी नीट मार्गाने जातात, आडमार्गाने जातात. कोणत्या न कोणत्या दिवशी कंस मामा आपल्यावरती हल्ला करणार याचा भरोसा नाही. माझा मित्र सुदामाला बोलवतो आणि गवळणीचा रस्ता प्रतिबंध मी करत असतो. अरे मित्रा सुदामा.
देवा.
गवळणी नीट मार्गाने जातात, आडमार्गाने जातात.
दररोज दररोज.
कोणत्या न कोणत्या दिवशी कंस मामा आपल्यावरती हल्ला करणार याचा भरोसा नाही, तर रस्त्यावर जर गवळणीचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
काही हरकत नाही. चला आता.
चला बाई, आमचा नेहमीप्रमाणे दही दूध लोणी विकायचा धंदा. आज बाजार मथुरेचा. चला, राधिका, गवळणी, यमुना, जमुना, सरस्वती मिळून आज आम्ही मथुरे बाजारी जात आहे. चला, दही घ्या दही.
घ्या कोण दूध?
कोणी लोणी घ्या लोणी.
घ्या कोण दही?
कोणी खवा घ्या खवा.
ओ बाई.
औ.
तुम्ही कोण?
आम्ही गवळ्याच्या गवळणी.
तुम्ही आडमार्गाने जाता, दररोज उठले रस्ता रोखण्याकरता मी तो आलोय.
हा?
रस्ता रोखण्याकरता तुम्ही दररोज बाजारी जाता आडमार्गाने.
बाबा, आमचा रस्ता रोखणारा तू कोण आहे?
देव, देव.
देव?
हा.
वैगर. जो उठो तो म्हणे मी देव, जो उठो तो म्हणे मी देव. या जमान्यानं फक्त दोनच देव शेत भाऊ.
कोणता, कोणता?
ट्रक ड्रायव्हर रास.
हा.
आणि एक किन्नर रास.
बस.
तो किन्नर खाले उतरी जास, वाकडा इंगडा रस्ता रास.
हा.
तो किन्नर काय सांगस? आनदेव, आनदेव आणि जानदेव, जानदेव, एवढं दोनच देव शेत भाऊ.
काय गवळण पुरी का करते का?
म्हणजे एवढं सांगितल्यानंतर सुद्धा आमची ओळख तुम्हाला पटत नाही?
नाही देवा.
म्हणजे आमची ओळख तुम्हाला सांगायला पाहिजे.
सांगायलाच पाहिजे.
हा, मी तर कृष्ण ब्रह्मा मूर्ती, माझा हाके तुम्हावरती. मी तर कृष्ण ब्रह्मा मूर्ती, माझा हक्क तुम्हावरती.
नाचायचं काय, नाचायचं काय? मला बघू दे.
निमित्त कृष्ण ब्रह्मा मूर्ती, माझा हक्क तुम्हावरती. मित कृष्ण ब्रह्मा मूर्ती, माझा हक्क तुम्हावरती. कोणी म्हणे गोकुळचा, कोणी म्हणे स्वानंदाचा, कोणी म्हणे गोकुळचा, कोणी म्हणे स्वानंदाचा. कोणी म्हणे गोकुळचा, कोणी म्हणे स्वानंदाचा, कोणी म्हणे गोकुळचा, कोणी म्हणे स्वानंदाचा.
नंतर मग खूप आज होतील बरं का ग दिव्या.
ठाव नाही आई बापाचा, मी तर कृष्ण आहे राधेका. ठाव नाही आई बापाचा, मी तर कृष्ण आहे राधेका. कोणी म्हणे गोकुळचा, कोणी म्हणे स्वानंदाचा, ठाव नाही आई बापाचा, मी कृष्ण आहे का राधेका.
देवा, या भाषेमध्ये आम्हाला नाही समजलं देवा.
नाही समजलं म्हणजे एवढं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्हाला काही कळत नाही.
नाही. नाही देवा.
दही दूध विकण्यासाठी जाता तुम्ही फुकट वाटून येतात का?
नाही, आम्ही विकत देतो आमचा माल.
मग तुम्ही विकत देतो आणि आई समजत नाही तुम्हाला.
नाही.
म्हणजे सांगू अजूनपर्यंत सांगावं लागेल.
हो.
आणि राजा चल माझ्या गावाला जाऊ, राजा चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राजा चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. ऐ गोकुळ माझे गाव, या गावात माझे नाव. अरे गोकुळ माझे गाव, या गावात माझे नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, अरे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, अरे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. अरे वासुदेव माझा पिता, हाय देवकी माझी माता. अरे वासुदेव माझा पिता, हाय देवकी माझी माता. अरे वासुदेव माझा पिता, हाय देवकी माझी माता. माझ्या गावाला जाऊ, अरे गोकुळ फिरून पाहू. अरे चल माझ्या गावाला जाऊ, अरे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. अहो एका जनार्दनी राधा, नको लागू कृष्णाच्या नांदा. अहो एका जनार्दनी राधा, नको लागू कृष्णाच्या नांदा. अहो एका जनार्दनी राधा, नको लागू कृष्णाच्या नांदा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
देवा.
हा.
पटली तुमची ओळख.
पटली.
हो.
पण देवाची भक्ती केल्याशिवाय तुम्हाला तुमची मुक्ती मिळणार नाही.
थोडी थोडी रेकॉर्डिंग
देवाची भक्ती
हो.
करा, एकदम मोठी नको होऊ दे.
खाण्यामध्ये असते का पिण्यामध्ये?